आईच्या गावातला का आईला बायकोने तर बाजार आणायला सांगितलाय. बिझनेस धडाकले, काय करावं काय कळा. पण लाईट गेली तर अवघड होईल. बाजार काय परत बघू, बाजाराचा काय राव. आईच्या गावात बघ आता बटाणा आणि केकवर चालू करतोय, अवघडच खेळ लागा.
आईला घरात एक वस्तू नसते तर बायको सारखी बडा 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 करते या. किराणा माल आणून टाकतो आता.
ए कुठे चालतो, कुठं जाणार तू?
हा, किराणा माल आणि रेशन नाही.
हा बघ माझं थोड्याशा वस्तू होतं, दोन चार वस्तू तेवढं घेऊन ये की.
काय रे?
मग गडबडीत आहे बाबा, ते मी गडबडीत आहे बाबा.
अरे मी चालत चाललोय.
अरे बघ चारच वस्तू आहे त्या, तेवढं आणखी नका.
काय काय वस्तू सांग रे.
मी फोन पे करतो, फोन पे करतो तुला.
अरे माझ्या पैसे असला बारका मोबाईल कोणाला फोन पे करतोय या?
अरे किती रानगाटे असला का तू र? हा अरे बँकेतला पैसा कुजायला लागला की भावा.
अरे असं ते मग.
अरे काढ की बाहेर.
अरे मग घेतो की एका दिवशी घेतो की मग तवर वापरतोय असला.
अरे दुनिया कुठं चालली गुलब्या, तू चाललाय कुठं लाका.
बर घेऊ पुढच्या आठवड्यात. आता आधी पण बाजारा नाही चाललोय या.
बघ आता कसा खेळ आहे, इकडे बघ. माझं उदा उदा उधारी खात्यावर मांडतो का?
हे लगा मी उदार बिदार काय आणत नाही लगा.
हा
तू दे पैसे न मग मी आणतो तुझं.
ओके घे.
हा
किती आहेत बघ नेट.
लका दहा तर राहतंय.
हा इकडे बघ, इकडे बघ नेट.
हम्म हो.
हो का उडावतोय माझ्या अंगावर फार. इकडे बघ हा गाड्या, हा गाड्या.
अरे तवा खाल्ले रे. हा हा
हा बघ, अर्धा किलो साखर, एक रिन, एक वेल साबण,
हा हा अजून काय?
तंबाखूची पुडी एक,
अरे अजून सांग.
चुना पुडी.
अजून सांग.
आता बस की आण तुझ्या आणि मग काय आणायचं असलं तर.
मग मी काय असं करतो, उरलं तर अर्धा एकर घेतो की.
काय चेष्टा लावली गोलब्या?
<laughs> काय सांगतोय, किती पैसे देतोय आणि किती बाजार सांगतोय. आठवड्याचा बाजार घेतो काय माझ्या कोणत्या.
अरे बाबा मला राहिलं तर मागचे पैसे
अजून येतो जा घरच्यांना.
परत चाब राहिला का गोलब्यातून? मी काय म्हणतोय, अरे पैसे लागले तरी मला सांग की फोन करून भावा, मी घालतो की पैसे पुन्हा. आता दहा रुपये रे.
काय लका माझी चेष्टा करतोय.
बर होईल एवढं मांडून ठेवून मी देतो पैसे तुला. जाऊ का गडबडीत आहे भावाला का आणला का तेवढा का? हा येऊ का, येऊ का?
बरं आणतो का येतो का मी?
तुला सोडतो गावात चल.
नका नका मी जातो चालत.
हा इथं चौकात सोडतो की.
ए नका नका तुझा
हा अवघड खेळायला का तुझा?
लका दहा रुपये देते ते बाजारला. लका हे लका मी तर अंडे इकून इकून आणतो या बाजार आणि बाजीराव की करते ते अर्धा एकर निघू दे लगेच घेते. आईच्या गावात आता नका डोकं खाव, लय अवघड झालंय.